हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण एकदम झणझणीत अशी पारंपरिक पद्धतीने आजी मोदकची भाजी बनवून दाखवणार आहे, कारण की उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये भाज्याचे प्रमाण हे मार्केटमध्ये कमीच असते, त्यामुळं अशा पद्धतीने जर मोदकची भाजी बनवली आणि बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. तर चला मग या recipe ला सुरुवात करूया. तर येथे आपण दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत आणि तीळ आपण चांगल्या प्रकारे तडतडून द्यायचे आहेत आणि आपल्याला मोदक बनवायचे आहे, त्यामध्ये जे सारण लागणार आहे त्यामुळे येथे आपण तिळाचे प्रमाण येथे जास्त घेतलेले आहे. तीळ आता चांगल्या प्रकारे तडतडलेले आहेत, तर ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण येथे दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आता खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला सारणासाठी लागणार आहे, त्यामुळे येथे शेंगदाण्याचे प्रमाणही जास्त घेतलेले आहेत. तर शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत, तर आपण आता काढून घेऊया. शेंगदाणे आणि तीळ आपण आता पूर्णपणे थंड होऊन देऊया आणि त्यानंतर मग बारीक करून घेऊया. तर येथे आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. दोन तीन घंटे ही हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये भिजून दिलेली आहे. त्यानंतर आपण आता पॅनमध्ये टाकलेली आहे. तर ही हरभऱ्याची डाळ चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. तर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यानंतर मग ही डाळ चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तर आपली आता हरभऱ्याची डाळ चांगल्या प्रकारे भाजून झालेली आहे आणि स्लो फ्लेमवरच ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणत असाल डाळ कशाला भाजीत आहेत, परंतु आपल्याला मोदकचं जे सारण बनवणार आहोत त्यामध्ये घालणार आहोत. तर आपण आता येथे मोठाले आपण तीन कांदे कट करून घेतलेले आहेत आणि हे कांदे आता चांगल्या प्रकारे मऊ होऊन द्यायचे आहेत आणि मऊ झाल्याच्या नंतर आपण चम्मचभर त्यामध्ये तेल घालूया आणि या कांद्याचा जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत हे कांदा भाजून घ्यायचा आहे. तर पहा, कांद्याचा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. तर आपण आता हा कांदा काढून घेऊया. वाटणासाठी थोडासा वेगळा करायचा आहे आणि सारणामध्येही अर्धा घालायचा आहे. त्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो ठोसर असाच बारीक करून घ्यायचा आहे आणि जे सारण बनवणार आहोत त्यामध्ये काही घ्यायचं आहे. त्यानंतर वाटणामध्येही आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तीळही ठोसर असे बारीक केलेले आहेत.
दोन चम्मच यामध्ये तिखट घालूया. तिखटाचे प्रमाण हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. एक चम्मच आपण मीठ घातलेलं आहे, अर्धा चम्मच हळदी पावडर आणि खूप सारी कोथिंबीर घालूया. येथे आपण लसूण ठोसर असा बारीक करून घेतलेला आहे, तो या सारणामध्ये टाकायचा आहे, कारण की या सारणाला ओलसरपणा यावा यासाठी आपण यामध्ये लसूण घातलेला आहे आणि लसणामुळे एकदम चविष्ट असे सारण लागते. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपण हे सारण मिक्स करून घेतलेलं आहे. मोदकच्या भाजीमध्ये जो रस्सा बनवणार आहोत त्यासाठी येथे आपण पूर्ण साहित्य भाजून घेतलेले आहेत आणि भाजत असताना मी बिलकुल दाखवलेलं नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं मी येथे पूर्ण साहित्य भाजून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता धने घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्या भाजीला दाटसरपणा येण्यासाठी फुटाणे घेतलेले आहेत, अद्रक, तीळ, शेंगदाणे, खोबरं, कांदा घेतलेला आहे, गरम मसाले घेतलेले आहेत आणि तर्रीसाठी येथे आपण बेडगी मिरची घेतलेली आहे आणि फोडणीसाठी येथे आपण कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व वाटण आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मोदक बनवण्यासाठी येथे आपण एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि आपले मोदक बिलकुलही फुटू नये त्यासाठी दोन तीन चम्मच आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपण येथे हिरवी मिरची, जिरा, लसूण हे ठोसर असे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चम्मच हळदी पावडर आणि त्यानंतर आपण खूप सारी कोथिंबीर घालूया आणि या पिठामध्ये आपण आता जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर एकदम घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदाच पाणी टाकायचं नाही, कारण की हे पीठ जर पातळ झालं तर आपले मोदक व्यवस्थित बनवता येणार नाही, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकतात एकदम घट्ट असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून घेतल्याच्या नंतर चम्मचभर तेल घालून हे पीठ एकदम मऊ आणि एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे मोदकचं पीठ दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजून द्यायचं आणि त्यानंतर मग मोदक बनवायला घ्यायचे आहेत. तर पहा मोदकचा आकार हा लहान मोठा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर येथे आपण वाटीसारखा आकार दिलेला आहे आणि त्यामध्ये आपण आता सारण भरूया. जेवढं सारण भरेल तेवढं आपण त्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सारण बोटाने दाबून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित दाबून घेतल्याच्या नंतर आपण या मोदकला प्लेटा पाडून घेणार आहोत. जसं आपण गणपती बाप्पाला मोदक बनवतो त्याच पद्धतीने हा मोदक बनवून घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने पूर्ण प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत. आपल्याला जसा जमेल तसा करून घ्यायचा आहे आणि वरचा जो भाग आहे तो पूर्णपणे दाबून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपण भाजीमध्ये मोदक टाकतो त्यावेळेस फुटला नाही पाहिजे. तर पहा अशा पद्धतीने आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता दुसराही मोदक बनवून घेऊया.
मोदक बनत असताना तेलाचा हात हाताला लावायचा आहे, कारण की मोदक बनवताना हाताला चिटकू नये त्यासाठी. तर अशा पद्धतीने वाटीचा आकार दिला की लगेच आपण सारण भरून घ्यायचं आहे. तर पहा आता दुसराही आपण आता मोदक बनवून घेऊया. तर मोदक फुटू नये त्यासाठी आपण यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळं मोदक बिलकुलही फुटत नाही. तर चला आपण आता यालाही प्लेटात टाकून घेऊया व्यवस्थित आणि अशाच पद्धतीने आपण आता सारे मोदक बनवून घेऊया. मोदक बनवण्यासाठी खूप वेळ लागतो, कारण की याला प्लेटा टाकणं, व्यवस्थित त्याचे तोंड दाबून घेणं, त्यामुळं खूप वेळ लागतो. आणि ही भाजी बनवण्यासाठी बी जास्त वेळ लागतो, कारण की रश्श्यासाठीही आपल्याला वेगळं वाटण काढावं लागतं, सारणसाठीही वेगळं वाटण काढावं लागतं, त्यामुळं मग जास्त वेळ लागतो. तर पहा अशा पद्धतीने आपण आता मोदक बनवून घेतलेले आहेत. तर आपण कढईमध्ये दोन चार चम्मच तेल घेतलेलं आहे. तर तेलामध्ये आपण आता लसणाची फोडणी देऊया. तर यामध्ये आपण आता कढीपत्ता घालूया. जोपर्यंत लसणाचा हा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर लसणाचा कलर चेंज झालेला आहे, तर त्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते घालूया. आता जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर हे वाटण आता आपण इथे परतायला ठेवलेलं आहे आणि इकडं अक्का मोदक बनत आहेत आणि एवढे मोदक बनवलेले आहेत. आणि अक्काची फेवरेट recipe <laughs> मोदक तुम्हाला आवडत ना जास्त, umra ji bhaji. तर अक्का ते umra ji bhaji बोलतात आणि त्यामुळं मग त्यांना काय समजाना काय म्हणतात ते. तर अक्का याला मोदक बी म्हणते तर कोणी कोणी, हां, आणि आपण umra ji bhaji म्हणतो.
म्हणत असते. हा.
जर भाजीला नसेल तर अशा पद्धतीने जर मोदकची भाजी बनवली तर खूप छान लागते बाजरीच्या भाकरीसोबत. तर अक्काचे आता मोदक बनायचं इकडं चालू आहे.
कोणी दिलं?
हां, हे मोबाईल आहे ना, मोबाईल बोलत आहे.
कोणी? हो असं आहे का?
हां, अक्काला समजा नाही काय चाललंय म्हणून. तर आता पूर्ण आपण आता सारे मोदक बनवून घेऊया. अक्काच्या खूप आवडीची मोदकची भाजी आहे. सकाळ सकाळ बोलत होत्या आपल्याला बनव म्हणून, तर आज चाललंय आमचं बनवायचं. खूप वेळ लागतो ही मोदकची भाजी बनवण्यासाठी. का कोणाकोणाला आवडती भाजी
सगळं आवडती.
घरातल्याला?
सगळ्याला पांडुरंगला आवडती, रामदासला आवडते, त्याच्या बापाला आवडती.
तर आमच्या घरामध्ये नॉनव्हेज कोणी खात नाही, त्यामुळं मग अशा पद्धतीने मोदकची भाजी बनवून सर्वजण खातात बाजरीच्या भाकरीसोबत.
हा.
तर या वाटणामध्ये आपण थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे, कारण की हे वाटण चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे त्यासाठी. तर या वाटणावरती आपण आता झाकण ठेवलेलं होतं, कारण की जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि गॅसवर इकडं तिकडं उडतं, त्यामुळं मग झाकण ठेवलं होतं. तर यामध्ये आपण आता मोठा एक चम्मच गरम मसाला घेतलेला आहे, कारण की गरम मसाल्याचा जर फ्लेवर यामध्ये चांगल्या प्रकारे जर असेल तरच ही भाजी छान लागते. कोल्हापुरी मसाला आपण दोन चम्मच घेतलेला आहे, अर्धा चम्मच हल्दी पावडर घातलेली आहे. तर हे सर्व मसाले आपण आता अजूनही परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण मोदक आपले हे बनून तयार झालेले आहेत आणि साईडला आपला हा मसालाही चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याने पूर्णपणे तेल सोडलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, जेवढं पाणी घालायचं आहे भाजीमध्ये तेवढं घालून घ्यायचं. गरम घातल्याच्या नंतर एकदम भाजीला चांगल्या प्रकारे तर्री येते. तर पहा आपण आता गरम पाणी घातलेलं आहे. मोदकच्या भाजीमध्ये रस्सा हा थोडासा पातळच ठेवायचा आहे, कारण की मोदक टाकल्याच्या नंतर या भाजीला दाटसरपणा येतो, त्यामुळं थोडासा रस्सा हा पातळच ठेवायचा आहे. तर या भाजीला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया आणि खूप सारी आपण आता कोथिंबीर घालून घेऊया. तर भाजीला चांगली उकळी आली की लगेच आपण यामध्ये एक एक मोदक सोडायचा आहे. तर मोदक सोडीत असताना हळुवारपणे सोडायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपला हा मोदक तुटला नाही पाहिजे. तर पहा अशा पद्धतीने आपण आता सर्व मोदक टाकून घेऊया. जोपर्यंत मोदक फुगून वरती येत नाही तोपर्यंत गॅस हा स्लो फ्लेमवर चालू ठेवायचा आहे आणि पाच ते दहा मिनिटांसाठी आपण भाजीला चांगल्या प्रकारे उकळी येऊन द्यायची आहे. तर यामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि दहा मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता पूर्ण मोदक आता फुगून वरती आलेले आहेत. तर पहा अशी झणझणीत अशी आपली ही मोदकची भाजी तयार झालेली आहे. तर बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तर परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.